ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाड येथे विविध ठिकाणी प्रजासत्ताक दिन उत्साहात. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
विद्यामंदिर मराठी शाळा अर्जुनवाड येथे मुख्याध्यापिका भारती सावंत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. दत्ताजीराव कदम हायस्कूल येथे मुख्याध्यापिका कल्पना कदम, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सिद्धू पाटील, हनुमान विकास सेवा संस्थे संचालक गजानन करे, बिरदेव पाणीपुरवठा संस्थे संचालक ॲडव्होकेट मोहन खोत, अर्जुनवाड ग्रामपंचायत येथे सरपंच स्वाती कोळी, गावचौडी कार्यालयात माजी ग्रामपंचायत सदस्य विलास पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी उपसरपंच रमेश पसरकी, ग्रामपंचायत सदस्य विकास पाटील, संतोष पाटील, विश्वनाथ कदम, संतोष दुधाळे, परशुराम बागडी, संगीता चौगुले, नंदाताई खोत, भारती परीट, शोभा कोळी, शोभा डोंगरे, अर्चना थोरात, ग्रामसेवक अनिल बिडकर, तलाठी उमेश माळी, कोतवाल महादेव पवार, प्रमोद पाटील, नंदकुमार पाटील, प्रदीप चौगुले, शिवगोंडा पाटील, विशाल सूर्यवंशी तसेच इतर संस्थेचे पदाधिकारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगन्ना, अर्जुनवाड.